तर शेतकरी बांधवांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. पहा तर शेतकरी बांधवांनो, खुशखबर आहे. बघा, ब्रेकिंग न्यूज आज समोर आलेली आहे. बघा, पीक विम्याचा दुसरा टप्पा आजपासून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग करण्यास सुरुवात झालेली आहे. आज फक्त याच जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. पहा, आजची जिल्हा यादी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. अनेक दिवसांपासून शेतकरी बांधव पीक विम्याची वाट पाहत आहे. त्यामुळे आज या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वात मोठा निर्णय आज घेतलेला आहे. बँकांना पण तात्काळ आदेश दिलेले आहे की लवकरात लवकर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये रक्कम वर्ग करा. कारण पहा, अनेक दिवसापासून शेतकरी या ठिकाणी पीक विम्याची वाट पाहत आहे. परंतु पहा, शेतकऱ्याला फक्त पीक विम्याचा पहिला टप्पा मिळालेला आहे. पहा, आणि काही शेतकऱ्यांना तर पहिला पण टप्पा मिळालेला नाही. आता बघा, या लिस्टमध्ये असे शेतकरी आहे, काही शेतकऱ्याला पहिला टप्पा मिळाला तर काहींना पहिला पण टप्पा मिळालेला नाही. परंतु पहा, ज्या शेतकऱ्याला पहिला टप्पा मिळालेला नाही त्या शेतकऱ्याला पहिला प्लस दुसरा असं एकूण पहिल्या टप्प्याचे पैसे आणि दुसऱ्या टप्प्याचे पैसे बघा दोन्ही मिळून एकत्र जमा होणार असल्याची माहिती प्रशासनाने व्यक्त केली आहे. म्हणजे पहा, दोन्ही जे काय हप्ते आहे, पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा पीक विम्याचा, तो दोन्ही आज या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येत्या 24 घंट्यामध्ये जमा होणार असल्याची मोठी माहिती समोर आलेली आहे. परंतु बघा, फक्त याच जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना पैसे जमा होणार. आता कोणते ते जिल्हे आहे ते या ठिकाणी पाहून घेऊया. बघा तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची तर बातमी समोर आलेलीच आहे, पण सोबतच शेतकऱ्याला एक काम देखील करावं लागणार, नाहीतर शेतकऱ्याला एक पण रुपया ठिकाणी मिळणार नाही. बघा, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना आनंदाची बातमी म्हणजे की राज्य सरकारने अलीकडे 3178 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर केली गेली आहे. बघा, तर ही मदत बघा अतिवृष्टी, अवकाळी पाऊस आणि गारपीट, बघा जे पावसामुळे नुकसान झालेले आहे त्यामुळे ही मदत शेतकऱ्याला मिळणार आहे. आता पहा, विशेष म्हणजे या मदतीचा काही भाग आधीच शेतकऱ्यांना मिळालेला आहे. आता उर्वरित जे काय भाग आहे ते लवकरच 24 घंट्यामध्ये जमा होणार असल्याची मोठी माहिती प्रशासनाने व्यक्त केली गेली आहे. तर पहा, आता 2 हप्ते म्हणजे की पहा 2 टप्पे शेतकऱ्याला मिळणार आहे, पीक विम्याचा पहिला आणि दुसरा टप्पा सोबतच. पण ज्या शेतकऱ्याला पहिला टप्पा मिळाला त्या शेतकऱ्यांना पहिला टप्पा मिळणार नाही, तर त्यांना दुसराच मिळणार आहे. बघा तर शेतकरी बांधवांनो, अशी महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्र हे कृषी प्रधान राज्य असल्यामुळे येथील बहुतांश जनता बघा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे शेतीवर अवलंबून असते.
गेल्या काही वर्षात हवामान बदलाच्या परिणामामुळे शेतकऱ्यांना मोठ्या संकटाला सामोरे जावं लागत आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने घेतलेला हा महत्त्वाचा निर्णय आहे. बघा, महत्त्वाचा निर्णय आज आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा निर्णय घेतलेला आहे. बघा, या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र शेतकऱ्याला सरासरी आता 10,000 रुपये हेक्टरीप्रमाणे रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज या ठिकाणी वर्ग केली जाणार आहे. बघा, ही रक्कम थेट शेतकऱ्याला बँकच्या खात्यामध्ये DBT मार्फत या ठिकाणी जमा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्याला एक काम करायचे आहे, तेव्हाच ही रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. आता पहा शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील सर्व विभागांमध्ये नुकसान भरपाईचे वाटप सुरू झालेले आहे. बघा, पीक विम्याचा दुसरा टप्पा आजपासून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात सुरुवात झालेली आहे. बघा, प्रत्येक विभागातील शेतकऱ्यांच्या विशिष्ट गरजा लक्षात घेऊन पहा मदतीचे नियोजन करण्यात आलेले आहे. म्हणजे की पहा, प्रत्येक जो काय विभाग आहे त्या विभागानुसार या ठिकाणी शेतकऱ्याला रक्कम मिळणार आहे. आता पहा, आपण या ठिकाणी जिल्हा यादी पाहण्यात सुरुवात लगेच करूया. आता शेतकरी बांधवांनो पहा, पहिलाच जो काय जिल्हा आहे तो आहे नाशिक विभाग. आता नाशिक विभागात पहा, द्राक्षे, कांदा आणि इतर नगदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तर पहा, या विभागातील शेतकऱ्यांना विशेष मदत मिळणार आहे. बघा, तर आता नाशिक विभागाचा पण समावेश करण्यात आले आहे. पहा, द्राक्षाची निर्यात या भागातून मोठ्या प्रमाणात होत असल्याने अवकाळी पावसामुळे जे काय नुकसान झालेले आहे त्या नुकसानीची भरपाई पीक विम्याचा दुसरा टप्पा आज या ठिकाणी येत्या 24 घंट्यामध्ये शेतकऱ्याला मिळणार असल्याची मोठी माहिती या ठिकाणी सूत्रांकडून मिळालेली आहे. आता शेतकरी बांधवांनो, पुढील विभाग आहे तो म्हणजे की कोल्हापूर विभाग. तर पहा, कोल्हापूर विभागामधील सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत मिळणार. या भागामधील साखर कारखान्याची संख्या जास्त असल्याने ऊस उत्पादक शेतकऱ्यांना या मदतीचा विशेष फायदा या ठिकाणी मिळणार आहे. आता पुढील विभाग म्हणजे की शेतकरी बांधवांनो छत्रपती संभाजीनगर. पहा, छत्रपती संभाजीनगर म्हणजेच की औरंगाबाद. आता पहा, औरंगाबाद विभाग आपण म्हणूया, म्हणजे की पहा जालना आणि बीड परिसराचा समावेश होतो. बघा, आता जालना बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत मिळेल. बघा, मराठवाड्यातील दुष्काळ परिस्थितीमुळे या भागातील शेतकरी पहा अधिक संकटात आहेत, त्यामुळे या भागाकडे विशेष लक्ष देण्यात आलेले आहे. आता पहा, तेथील गंगापूर, अंबड आणि परळी बघा जे का तालुके आहे तिथे देखील शेतकऱ्याला मदत पोहोचवण्यात येणार आहे, कारण तेथील कपाशी पिकाचे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झालेले आहे. तर मग पहा, पुढील विभाग म्हणजे की शेतकरी बांधवांनो लातूर विभाग. आता पहा, जे का लातूर विभाग आहे, आता लातूर विभागामध्ये उस्मानाबाद, नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. या भागामध्ये पहा, तूर, हरभरा आणि मका पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पावसामुळे नुकसान झालेले आहे. तर या भागामधील शेतकऱ्यांना आज मोठी मदत या ठिकाणी मिळणार आहे. बघा, पीक विम्याचा पहिला आणि दुसरा टप्पा अशा शेतकऱ्याला मिळणार ज्या शेतकऱ्याला पहिला टप्पा मिळालेला नाही, त्याला दोन्ही टप्पे आज एकत्र मिळणार आहेत. आता पुढील विभाग म्हणजे की पाहून घ्या अमरावती विभाग. आता अमरावती विभागामध्ये या ठिकाणी लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. तर बघा, या भागात कापूस आणि सोयाबीन पिकांची लागवड मोठ्या प्रमाणात होत असल्याने बघा तेथे देखील आता मदतीचा फायदा मिळणार आहे. आता पहा, विदर्भातील शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी हा मोठा निर्णय देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. आता शेतकरी बांधवांनो, पुढील विभाग तो म्हणजे की नागपूर विभाग. आता नागपूर विभागामध्ये या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, जो काय जिल्हा आहे तो म्हणजे की वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली. तर पहा, या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना बघा मदत मिळणार आहे. या भागामध्ये भात, कापूस आणि बघा डाळींचे उत्पादन मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होत आहे. बघा, विशेषतः भात उत्पादक शेतकऱ्यांना देखील फायदा मिळणार. आता पहा, तेथील कोई, सावनेर आणि रामटेक तालुक्यातील शेतकऱ्यांना देखील मदतीचा मोठा फायदा या ठिकाणी मिळणार आहे. परंतु शेतकऱ्याला सोबतच एक काम देखील करावं लागणार, तेव्हाच ही रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग केली जाणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, पहा, आजची आपण जिल्ह्यात या ठिकाणी पाहिलेले आहे. परंतु सोबतच एक महत्त्वाची माहिती म्हणजे की ते पहा शेतकरी बांधवांनो, आता शेतकऱ्याला तर पहिला टप्पा मिळालेला आहे. बघा, काही शेतकऱ्याला पहिला टप्पा मिळालेला आहे. आता ज्या शेतकऱ्याला पहिला टप्पा मिळालेला आहे त्यांनी फटाफट एक मेसेज आम्हाला मेसेज बॉक्समध्ये लिहून पाठवायचा आहे की त्यांना पहिला टप्पा किती मिळालेला आहे. बघा, आता मला काही शेतकऱ्याचे मेसेज आलेले आहे, त्यानुसार काही शेतकऱ्याला 7,000, बघा काही शेतकऱ्याला 7,000, काहींना 5,000 असाच पहिला टप्पा मिळालेला आहे. बघा, तर शेतकऱ्यांना पहिला टप्पा खूप कमी मिळालेला आहे. तर आता दुसरा टप्पा किती मिळणार हा सर्व शेतकऱ्यांच्या मनामध्ये या ठिकाणी प्रश्न आहे. तर पहा, दुसरा टप्पा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पहा 10,000 रुपये हेक्टरप्रमाणे तुम्हाला दुसरा टप्पा मिळणार आहे. पण सोबतच तुम्हाला एक काम करावं लागणार, जर ते काम तुम्ही केलं नाही तर तुम्हाला एक पण रुपया या ठिकाणी मिळणार नाही. आता ते कोणतं काम आहे ते एकदा पाहून घ्या. म्हणजे की तुम्हाला eKYC सर्वात प्रथम करून घ्यायचे आहे. तर बघा, आता कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार. बघा, जर या बँकेपैकी जर तुमच्याकडे या बँकेचे पासबुक असेल तर आज फक्त याच बँकामध्ये पैसे जमा होणार. जिल्हा आहे तर पाहिली, पण सोबतच तुम्हाला ह्या बँकेचे खाते पण असणे गरजेचे आहे. जर तुमचे खाते स्टेट बँक ऑफ इंडिया असेल तरी देखील तुम्हाला आज पैसे मिळणार, किंवा या ठिकाणी पहा युनियन बँक ऑफ इंडिया किंवा युको बँक, पहा Central Bank of India, Indian Overseas Bank किंवा इंडियन बँक किंवा पंजाब नॅशनल बँक बघा किंवा पंजाब अँड सिंध बँक बघा, या बँकेमध्ये जर तुमच्या खाते असतील तर तुम्हाला पैसे या ठिकाणी निश्चितच या ठिकाणी 24 घंट्याच्या आत तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा करण्यात येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजची महत्त्वाची माहिती. धन्यवाद.